नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी कोकिळा पराते आपले स्वागत करते. नितीन गडकरी त्यांच्या मनात जे आहे ते बोलण्यासाठी प्रसिद्ध आहेत. आम्ही गेली 30 ते 40 वर्ष त्यांचे समाजकारण, राजकारण आणि लोक कल्याणकारण वेगवेगळ्या कोनतून पाहिले आहे. त्यांची कार्यशैली कधी डोळ्याने, कधी बुद्धीने, तर कधी ऐकून, कधी वाचून, कधी कधी तर पारखून पारखून बघत आलो आहोत. या माणसाच्या कल्पना गगनविहारी असतात. गडकरी यांना समजून घेणे भल्या भल्यांना जमत नाही. नितीन गडकरी यांचे बोलणे, वागणे आणि काम करणे याबाबत त्यांची स्वतःची अशी एक ठराविक पद्धत आहे. थोडक्यात सांगायचे झाले तर हा राजकारणी माणसांच्या घोळक्यात सुखावतो. यांना सर्वांच्या कामाची तळमळ असते. आपल्याला शक्य असेल तेवढी मदत अडल्या नडलेल्यांना करण्यास नितीन गडकरी सदैव तत्पर असतात. त्यांचा जनता दरबार केवळ जनता दरबार नसतो, तर तो खराखुरा जाणता दरबार असतो. लोकांचे प्रश्न सोडवणे, त्यांच्या समस्यांना उत्तर देणे, लोकांना वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारे मार्गदर्शन करणे हा नितीनजींचा जन्मजात छंद आहे. समोरचा माणूस कोणत्या पक्षाचा आहे याचा जराही विचार न करता त्याला मदत करणे हा दैवदुर्मिळ योग गडकरी यांच्याशी बोलल्यावर दिसून येतो. गडकरी यांना शेतीच्या प्रश्नाबद्दल आणि शेतकऱ्यांबद्दल अगदी अंतरात्म्यापासून जिव्हाळा आहे. आपला शेतकरी आर्थिकदृष्ट्या बलवान व्हावा, त्याच्या हाती चार पैसे खेळावेत, त्याला आत्महत्या करावी लागल्यासारखे मार्ग पत्करावे लागू नयेत किंवा अशी परिस्थितीच येऊ नये यासाठी वेगवेगळ्या प्रकारे मदत करण्याचे त्यांचे जे काही मार्ग आहेत ते नागपूरच्या जनतेला नेहमीच दिसतात. साहित्य, नाट्य, लोककला, कविता, क्रीडा आणि इतर कला क्षेत्रातील गुणीजनांचे कौतुक करण्यात गडकरी सदैव रमलेले असतात. अशा बाबतीत ते अग्रसर असतात. या सर्व कार्यबाहुल्यामुळे गडकरी कोणत्याही कार्यक्रमात वेळेवर पोहोचू शकत नाहीत. असे नितीन गडकरी निवडून कसे काय येतात हा अनेकांसमोर नेहमीच प्रश्न असतो. त्यामुळे त्यांच्या विरुद्ध न्यायालयात काही याचिका दाखल करण्यात आलेल्या होत्या. गडकरी यांनी आचारसंहिता भंग केली आणि त्यामुळे लोकसभा निवडणूक प्रभावित झाली असा आरोप करून मोहम्मद नाफिस नामक कोणत्या तरी मतदाराने आणि फोनवर कधीच उपलब्ध नसणारे कोणी एकेकाळचे भारतीय जनता पक्षाचे खासदार नाना पटोले यांनी दाखल केलेले खटला खटल्यावरच गडप झाला. काहीतरी खुसपटे काढून विनाकारण स्वतःचा आणि न्यायालयाचा त्यासोबत नितीन गडकरी यांचा वेळ दडपणारा खटला म्हणजेच ती याचिका विद्वान न्यायाधीशांनी कमकुवत आणि गुणवत्ताहीन ठरवलेली आहे. कारण नसताना विनाकारण स्वतःची हजामत करून घेण्यास यांना कोणी सांगितले होते हे त्यांचे त्यांनाच ठाऊक. आपल्या देशात उठसूट किरकोळ बाबींसाठी खटले दाखल करणे हा काही लोकांचा आवडता छंद आहे. खटले दाखल केले म्हणजे आपण काहीतरी फार मोठे काम करीत आहोत असा आभास निर्माण करण्यात अनेक पराभूत उमेदवार धन्यता मानतात.
nana patole गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत जवळजवळ पराभूत झालेच होते, पण जीवावर बेतलेली शेपटावर निभावली. त्यामुळे 100-200 मतांच्या फरकाने पटोले यांची आमदारकी कायम राहिली. त्यांच्या विरुद्ध विरोधी पक्षाच्या उमेदवाराने अशी तक्रार करून त्यांची निवडणूक रद्द ठरवली गेली तर काय बहार येईल असे आम्हाला वाटते. एखाद्या पैलवानाला आपण कुस्तीत पराभूत करू शकत नाही, मग निदान आपला वक्तरणाचा प्रयोग करून आपल्याला सुख, शांती, समाधान मिळवून घेणारे अनेक पैलवान समाजात असतात. अशाच रडीचा डाव खेळणाऱ्या पैलवानांना न्यायालयाने दिलेली ही चरपाक आता तरी समजली पाहिजे. गडकरी यांचे नागपुरातून खासदार असणे हा नागपूरच्या जनतेला मिळालेला दिलासा असतो. जात पात, पंथ, पक्ष याचा कोणत्याही प्रकारे विचार न करता खरा लोकाग्रणी नेता सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे तावून सुलाखून निघालेला आहे, याचा आम्हाला मनापासून आनंद आहे. एकूण काय तर कोणीही कितीही खुसपटे काढून नितीनजींना त्रास देण्याचा प्रयत्न केला तरी यातून ते बाहेर पडतात. हीच खरी खरी गडकरींची विजयगाथा आहे. त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.